नमस्कार मित्रांनो, मी आत्माराम हारे. मी आता सृष्टी चौकातील कैलासवासी बट्टूराव आप्पा गेनूजी जगताप या उद्यानामध्ये आहे. आणि ज्यावेळेस या उद्यानाची निर्मिती झाली त्यावेळेस या उद्यानामध्ये फारशा सुविधा नव्हत्या, परंतु आता आपण आतमध्ये उद्यानाच्या आतमध्ये प्रवेश करताना हे नागरिकांसाठी पाण्याची सुविधा आपल्याला चांगल्या प्रकारे करून दिलेली आपल्याला दिसून येते. आणि यानंतर जे आज धकाधकीच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या प्रकृतीकडं दुर्लक्ष केलं जातं आणि हे दुर्लक्षितपणा जे प्रकृतीसाठी चांगला नाही, म्हणून इथं व्यायामाचे जे विविध उपकरणं आहेत त्या उपकरणाची सुविधासुद्धा या उद्यानामध्ये निर्माण करून दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं जे वातावरण आहे या उद्यानामधलं अतिशय प्रसन्न वातावरण आहे. आता आपण ही जे पाहू शकता, हे जी झाडं आहेत ना, हे झाडं त्यावेळेस ज्यावेळेस उद्यानाची निर्मिती झाली त्यावेळेस ते खूप छोटी छोटी झाडं होती आणि आज ही झाडं खूप चांगल्या प्रकारे मोठी झालेली आहेत. आणि इथं आपण पाहू शकता एक छानसा असा एक चबुतरा बनवलेला आहे आणि या चबुतऱ्यावर बसून आपल्या मनातल्या भावना जे काही असतील त्या भावना आपण मनमोकळ्यापणाने इथं मांडण्याचं काम केलं जात आहे. आणि इथं जे लहान लहान मुलं आहेत त्या खऱ्या अर्थानं या फुलांसारखी मुलं जे आहेत त्यांचा स्वभाव निर्मळपणाचं जे जीवन आहे किंवा आनंदी आनंद आहे तो आनंद खऱ्या अर्थानं या उद्यानामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला अनुभवायला येतो. हे झाडं आहे ना, जे पूर्वी जे होतं खूप छोटं झाड होतं, परंतु आज या झाडाची जी अवस्था आहे ती आपल्याला एक निष्पन्न झालेली, त्याला कसल्याही प्रकारची पानं फुलं नाहीत, परंतु ती शेवटच्या घटका मोजताना आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आनंद आहे तो आनंद जास्तीत जास्त इतरांना कसं देता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. मला वाटतं हे झाड हीच शोकांतिका सांगत आहे. जीवन खूप आनंदी जगायचं असेल तर मित्रांनो, आपल्या इतरांविषयीच्या ज्या वाईट भावना आहेत त्या वाईट भावना आपण जर सुरुवात काढून टाकल्या, वजा केल्या तर मला वाटतं यासारखं सुंदर जीवन कुठंच नाही. म्हणजे हे जे झाडं आहेत ना, याचा मी खूप 30 वर्षापासून साक्षी आहे. या पिंपळगुरवचा आणि माझा संबंध जो आहे ना, खूप 30 वर्षाचा संबंध आहे. या शेजारील आपल्याला एक पवना नदी आपल्याला गेलेली दिसून येते. या पवना नदीच्या किनारे मी जवळपास खूप अशा कविता लिहिलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे माझ्यातला कवी हा पिंपळगुरव मधील जे पवना नदी जिथून जाते ती पवना नदी साक्षी आहे.
चांगले वाईट प्रसंग आयुष्यामध्ये माझ्याही आले, परंतु हे वाईट प्रसंग, चांगले वाईट प्रसंग, वाईट प्रसंग मी इथं शेअर केलेले आहेत.
हा, इथं येऊन इथं बघा.
बघा, ही छोटी छोटी मुलं खूप आनंदी दिसून येतात, बघा, बघा, खूप आनंदी आहे हा मुलगा.
हा, आम्ही खेळत आहे. तुम्ही इथून या आणि बोला. बघा.
म्हणजे अशा प्रकारची जी वातावरण निर्मिती आहे ती वातावरण निर्मिती चांगल्या प्रकारे निर्माण केलेली आहे. बघा ना, छोटा बालक बघा कसा खेळतोय, बघा बघा. खूप छान असं वातावरण आहे आणि या चांगल्या सुविधा इथं या उद्यानामध्ये करून दिलेल्या आहेत. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं जीवनच आनंद घ्यायचा असेल तर मला वाटतं इतरांविषयीच्या ज्या वाईट भावना आहेत त्या वाईट भावना जर काढून ठेवल्या तर मला वाटतं हे जीवन सार्थकी लागेल. इथेच थांबतो. धन्यवाद.